हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 31 डिसेंबर 2025च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. तर हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू यांनी औद्योगिक भांग लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी ग्रीन उपक्रम सुरू केला. भारत सरकारच्या नागरी विमान वाहतूक मंत्रालयाने पॅसेंजर असिस्टन्स कंट्रोल रूम सुरू केलेली आहे. भारतीय तटरक्षक दलाने प्रादेशिक स्तर प्रदूषण प्रतिसाद सराव मुंबई शहरात आयोजित केला होता. तेलंगणा सरकारने दुर्गम आदिवासी समुदायांसाठी महानगर प्रदर्शन उपक्रम सुरू केले आहे. फेब्रुवारी 2026मध्ये नवी दिल्लीत भारत AI impact समिटचे आयोजन करणार आहे. न्यूझीलंडचा अष्टपैलू खेळाडू डग ब्रेसवेलने सर्व क्रिकेट फॉर्मॅटमधून निवृत्ती जाहीर केली आहे. गुवाहाटी, आसाम येथे ज्योती बिष्णू आंतरराष्ट्रीय कला केंद्राचे उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आले. वैद्यकीय शिक्षणातील प्रशासन सुधारण्यासाठी राजस्थान सरकारने ई स्वास्थ्य संवाद हे डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू केलेले आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया बँकिंगमधील प्रवृत्ती व प्रगती अहवाल 2024-25 प्रसिद्ध केला. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.